नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. जर तुम्ही सध्या नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे काही नवीन डिझाईन्स किंवा कलेक्शन पाहणार आहोत. सध्या ही फॅन्सी पार्टीवेअर शिफॉन sadi खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर मल्टी थ्रेड वर्क आणि CNCचे सिक्वेन्सचे वर्क केलेले आहे आणि या फॅन्सी शिफॉन साडीमध्ये 5 कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. यातील सगळेच रंग खूप आकर्षक आणि उठावदार आहे. साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊजवर देखील वर्क केलेले आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी ही latest designer sari best option आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या टसर कॉटन फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांवर मल्टी एम्ब्रॉयडरीचे थ्रेड वर्क, कट वर्क आणि बोरिंगचे वर्क केलेले असल्यामुळे या साड्या खूपच आकर्षक आणि नेहमीपेक्षा वेगळा लुक देतात. यामध्ये 4 ते 5 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीची किंमत ही 1700 ते 1800 रुपयांच्या दरम्यान आहे. साडीवरती कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेल्या वर्कमुळे ही साडी खूपच आकर्षक आणि सुंदर दिसते. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही लेटेस्ट कोटा टिश्यू सिल्क sadi सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर डिजिटल प्रिंट सोबतच मल्टी कलरमध्ये काथाचे वर्क केलेले आहे आणि यासोबतच या साडीवर गोटापट्टीचे मिरर वर्क देखील पाहायला मिळते आणि या साडीसोबतच साडीवरील ब्लाऊजवर देखील डिजिटल प्रिंट आणि हँड काथाचे वर्क केलेले आहे आणि या ट्रेंडिंग साडीमध्ये सध्या हा एकच कलर ऑप्शन उपलब्ध आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील कुठलीही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.